निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि अशातच आता राजकीय जो विरोध आहे तो रस्त्यावर येऊ पाहतोय. राज ठाकरे यांच्या दौऱ्याच्या वेळी काही शिवसैनिकांनी गोंधळ घातला, त्या कारणावरून ज्या प्रकारे एक वातावरण तयार झालं होतं त्या आरोप प्रत्यारोप जे आहेत ते दोन्ही बाजूनी होत आहेत. आता ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा मेळावा होता आणि या मेळाव्यासाठी उद्धव ठाकरे येत होते. त्यावेळेला ठाण्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला आणि जिथे कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रमस्थळी येऊन घोषणाबाजी केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे सैनिक आहेत आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे शिवसेनेचे जे शिवसैनिक आहेत ते आमने सामने आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन काही शिवसैनिक जे आहेत राज ठाकरेंच्या ताफ्यावर चढले. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांनी एक इशारा दिला होता की उद्धव ठाकरे यांनी जर सुरुवात केली आहे, उद्धव ठाकरे गटाने जर सुरुवात केली आहे तर आम्ही त्याला संपवू. मला सांगा काय नेमकं घडलं होतं?
काही नाही घडलं, त्यांच्यात हिंमत नव्हती. ते लोक महिलांना घेऊन आलते. हा, 5-6 जण होते. आम्ही त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. हा, जर एवढीच खरोखर त्यांच्यात हिंमत होती तर महिलांना पुढे नाही करायला पाहिजे होतं त्यांनी. शिवसैनिक तेवढा खंबीर आहे उत्तर द्यायला त्या लोकांना.
पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते म्हणतात सुरुवात उद्धव ठाकरे गटाने केली, आता संपवू आम्ही.
नाही नाही, आम्ही काही सुरुवात केलेली नाही आहे. सुरुवात त्यांच्याकडनं झालेली आहे. आम्ही.
नेमकं काय काय झालं होतं?
काल जर तुम्ही पाहिलं तर आमचे जे प्रवक्ते आहेत राऊत साहेब, संजय राऊत साहेब यांनी स्पष्ट सांगितलं होतं की जरी ते आमचे कार्यकर्ते असतील ज्यांनी राजसाहेबांच्यावरती सुपाऱ्या फेकल्या, पण आमच्या पक्षाचा तसा कुठलाही अजेंडा नाही, म्हणजे पक्षाची ती भूमिका नाही. तर एवढं सगळं सांगितल्यानंतर जर ही लोकं ठाण्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर एकही मर्द नाही आहे त्यांच्यामध्ये, महिला पुढे गेल्या आणि महिलांना पुढे करून करतायत. आमच्यासारखी माणसं महिलांवरती हात उचलू शकत नाही, ती शिकवण बाळासाहेबांची नाही आहे. त्यांना आम्ही तेवढंच सांगितलंय की तुम्हाला यायचं आहे ना तर तुमची माणसं पाठवा, आम्ही महिलांवरती हात उचलणार नाही.
अंबादास दानवे यांनी म्हटलं की सुपारीबाज पक्ष आहे, अशा प्रकारचे आरोप केले. म्हणजे आरोप उद्धव ठाकरे गटाकडून पण
सुपारीबाज पक्ष म्हणजे मला एकच कळतं, उठसूट आंदोलन करायचं, त्या आंदोलनाला कुठल्याही प्रकारचा एक शेवटी कुठलाही शेवट येत नाही. याचा अर्थ काय होतो, आंदोलन केलं तर त्याचा शेवट आला पाहिजे, म्हणजे काहीतरी आपण अजेंडा घेऊन आंदोलन केलं ते पूर्ण झालं पाहिजे. आजपर्यंत मनसेनी जेवढीही आंदोलनं घेतली त्यातल्या कुठल्याही आंदोलनाला शेवट आहे का?
मराठा आरक्षणाला, मराठा आरक्षण जो मुद्दा आहे तो उद्धव ठाकरे आणि शरद पवार गट तो चिघळतोय, म्हणजे जातीय द्वेष पाळतो असं राज ठाकरेंनी थेट म्हटलं.
नाही, तसं त्यांच्याकडे काही पुरावे आहेत का? उलट ते तर सांगतायत की त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, हे सगळ्यांची भूमिका आहे. हे चुकीचं बोलतायत. आणि काहीतरी म्हणजे आता काय झालं, मागच्या वेळेस तुम्ही बघितलं बिनशर्त पाठिंबा, आणि आज आता परत त्यांच्यातनं बाहेर. म्हणजे हे जे रेल्वे इंजिन आहे आज ह्या ट्रॅकवर आहे ना तर उद्या त्या ट्रॅकवर, म्हणजे नेमकं कुठल्या प्लॅटफॉर्मवर जायचं हेच त्या रेल्वे इंजिनला माहीत नाहीये, कारण की ड्रायव्हरच चुकीचा आहे.
पण हा वाद आता चिघळत जाईल. म्हणजे
तर आम्ही घाबरत नाही या वादाला, शिवसैनिक आहोत, शिवसेने स्टाईलनी त्यांना उत्तर मिळेल.
उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे आता आमने सामने आहेत. म्हणजे सुपारीबाजांचा पक्ष अशा प्रकारची टीका जी आहे ती अंबादास दानवे विरोधी पक्षनेते आणि शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे नेते यांनी केलेली आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे मराठा आरक्षणावर जातीय द्वेष पसरवतात अशा प्रकारचं पत्रकार परिषदेत राज ठाकरे यांनी सांगितलं होतं. आता काही जे उद्धव ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते
खालच्या पातळीवरती नेण्याचं हे सगळं चाललेलं आहे, मला तरी असं वाटतंय. कारण की गाडीवरती हे शेण फेकणं आणि हे सगळं भियड हल्ला आहे, हे काय ह्याला काय महत्त्व नाही देत आम्ही. पण बोलायचा उद्देश काय, पोलिसांनी हे सगळं होऊन द्यायला नाही पाहिजे होतं. उद्या म्हणजे तुम्हाला काय महाराष्ट्रामध्ये हे सगळं दंगली किंवा वाद पेटवायचे आहेत का? मग तसं सांगा आम्हाला, मग आम्ही पण त्या पद्धतीने रस्त्यावर, कारण की आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे, अंगावर आलं तर शिंगावर घ्यायचं, हे आम्हाला चांगलं येतं.
राज ठाकरे यांनी असं म्हटलंय, राज ठाकरे यांनी असं म्हटलं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे गट म्हणजे उद्धव ठाकरे हे जातीय द्वेष पसरवतात.
राज ठाकरे साहेब हे एवढे आता त्यांना कुठलं काम नाही राहिलंय, त्यांना एकच कार्यक्रम आहे, इलेक्शन आलं की हे सगळं वाक्य बोलवायचं आणि लोकांसमोर आपली सिंपती घ्यायची. जो पक्ष जेन्युइन रस्त्यावरती उतरून काम करतोय, हे सगळं अख्खं महाराष्ट्र बघतोय कोण काम करतोय. आता आमचा हा भगवा सप्ताह सुरू आहे, प्रत्येक वॉर्डामध्ये आमच्या सगळीकडे काम चालू आहे. किती चांगल्या पद्धतीने आरोग्य शिबिर चालू आहेत, किती चांगल्या पद्धतीने सगळे कार्यक्रम. हे आता कुठेतरी ते लोक खाली जात आहेत, ते रोखण्यासाठी हे सगळं आता हे वेगळे वेगळे षडयंत्र करतात आणि हे सगळं त्रास देण्याचा प्रयत्न करतात.
राज ठाकरेंच्या ताफ्यावर सुपारी फेकल्या, त्याच्यामध्ये कार्यकर्ते उद्धव ठाकरे गटाचे होते
असतील ना, त्या लोकांना काहीतरी त्यांचं चुकीचं वाटतं तर वाटलं असेल म्हणून ते केलं असेल. पण आता उद्धवजींच्या ताफ्यावरती तुम्ही हे सगळं करायचं, बिअर हल्ला करायचा आणि पोलिसांनी आतमध्ये त्यांना प्रवेश द्यायचा सभागृहाच्या, पोलीस मग काय करतायत? एक तर तुम्ही त्यांचा पोलीस बंदोबस्त पण काढून घेतलेला आहे आणि वरून आम्ही त्यांच्यासाठी बंदोबस्तसाठी म्हणून आम्ही उभे राहतो तर आम्हाला पण तुम्ही पांगवताय. म्हणजे काय तुम्ही हे ठरून करताय का? मग महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काय वाद आणि क्लेश निर्माण करायचे आहेत का? मग तसं आम्हाला सांगा, आम्ही सगळ्या गोष्टीसाठी तयार आहे. बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय, अंगावर आलं तर शिंगावर घ्यायचं, आम्ही त्याला तसं ते तसं उत्तर देऊ. आता त्या लोकांनी महिलांना पुढे केलं आणि पुरुष सगळे मागे उभे राहिले आणि मग जसं त्यांची पाठ काढली तसे पळून गेले. ह्याला काय अर्थ नाही या गोष्टीला.
महायुतीतील तीन पक्ष आणि आता राज ठाकरेंचा पक्ष असे चौघे जण जे आहेत ते उद्धव ठाकरे गटाच्या समोर आहेत. म्हणजे आव्हान मोठं आहे विधानसभेत.
काय आव्हान नाही सर, आव्हान सगळे लोक, सगळी जनता उद्धवजींबरोबरच आहे आणि उद्धव आपला यंदा आपल्या विधानसभेवरती भगवा झेंडाच फडकणार आणि उद्धवजी पुन्हा मुख्यमंत्री होणार, हे लक्षात घ्या.
उद्धव ठाकरे यांची सभा असताना भगवा सप्ताह जो आहे तो ठाण्यामध्ये सुरू होत होता आणि त्याच वेळा उद्धव ठाकरे यांचा ताफा जेव्हा येत होता त्यावेळेला जे मनसेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी हल्ला केल्याचा आरोप जो आहे तो उद्धव ठाकरे गटाचे म्हणजे शिवसैनिकांनी केलेला आहे. आता हे जे वातावरण आहे हे निवडणुकांपर्यंत कायम राहील, याचं कारण असं आहे की मागच्या वेळेला भाजपला म्हणजे महायुतीला राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि आता राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात थेट आरोप केलेला आहे की उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांचा पक्ष जो आहे किंवा हे नेते जे आहेत ते मराठा आरक्षणावरून जातीय द्वेष पसरवतात आणि शरद पवार हे जातीय दंगल घडेल की काय अशा प्रकारच्या मनस्थितीमध्ये आहे, अशा प्रकारची मनस्थिती आहे ती शरद पवारांनी व्यक्त केलेली आहे. आता हे सगळे जे राजकारण आहे ते येत्या निवडणुकांपर्यंत म्हणजे मतदान होईपर्यंत महाराष्ट्राला पाहावं लागणार आहे. याच्यामध्ये जो द्वेष आहे तो राजकीय द्वेष जो आहे तो वैयक्तिक द्वेषावर येऊ नये एवढीच अपेक्षा महाराष्ट्राच्या नागरिकांची आहे. Video journalist Siddhesh Vilas Athawale, news state Maharashtra.